हाय सर्वांना, नात्यांच्या गुंत्यावर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की थंबनेल म्हणजे नी वेगळा दिसतोय, ताई तर बोलतायत असं वाटत असेल तुम्हाला. पण आजचा विषय काय आहे, परमवीर आणि साक्षी ते तर तुम्हाला माहीतच आहेत. बरेच जण व्हिडिओ बघतात त्यांचे, फेसबुक, यूट्यूब आणि इन्स्टाला पण त्या फेमस आहेतच. ती एक महिन्याचं बाळ होतं, ते बाळ त्यांचं त्यांना सोडून गेलेलं आहे. परी बाळ, त्यां तिचं नाव त्यांनी परी नावानं असं बोलत होते. पण ते कसं घडलं, काय घडलं, लोक असे वाईट कमेंट करायला लागले. मग त्या भाऊ किती दुःख व्हायला लागलं ते साक्षीला पण त्यांना पण. आज त्याच्या त्यांच्याविषयी आपण बोलूया, कारण व्हिडिओ पण तुम्हाला मी नक्कीच दाखवणार आहे पुढं. नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा, व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जा. आता त्या भाऊंला बरेच जण कमेंट करतात की तुम्ही काळजी घेतली नाही, व्यवस्थित बघितलं नाही. पण आता मी कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं, त्यांचं दुःख जर बघून मला पण एवढं वाईट वाटलं ना, खूपच वाईट वाटलं. कारण ते हृदयाचा काहीतरी आजार होता त्या बाळाला, कारण त्यांना डॉक्टरांनी पण सांगितलं होतं आणि त्यांनी दवाखान्यात पण नेत होते, ते पण आम्हाला व्हिडिओ बघितलेलेच आहेत. कसं आहे, जोपर्यंत आपण डोळ्यांनी बघत नाही तोपर्यंत काहीच कळत नाही. त्यामुळं किती काही वाईट बोलायचं, किती वाईट कमेंट करायचे, किती चांगले विचार करायचे, निदान अशा पण गोष्टी करायला पाहिजेत. पण नाही, कसं आहे, परमवीर भाऊचा साक्षी तर नाहीच आहे व्हिडिओमध्ये, कारण तो दुःखच एवढा आहे की व्हिडिओ काढण्यामध्ये एवढं महत्त्वाचं नाहीच आहे. तरी पण त्यांनी हिंमत करून उलट कुठंतरी असं डोंगरामध्ये जाऊन, झाडाखाली जाऊन असं त्यांनी व्हिडिओ काढलाय. मग तो व्हिडिओ पण असा म्हणजे दुःखदायक आहे ना, तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. तो व्हिडिओ पण बघा आणि लाईक करत जावा, शेअर सपोर्ट करत जावा. चांगले चांगले तर कोणी पण करतं, पण गरिबांना सपोर्ट करत जावा. निदान गरीब माणसं जरी चांगले झाले तरी तुमचंच नाव निघणार आहे. असं नाही की चांगल्यांचं तुम्ही बरेच चांगल्या चांगल्या गोष्टी चांगल्या चांगल्या गोष्टी आणि चांगल्या चांगल्या माणसासाठी करता, वाईट माणसासाठी पण यूट्यूब फॅमिली, माझी जेवढी यूट्यूब यूट्यूब फॅमिली आहे, व्हिडिओ बघतायत, त्यांनी सगळ्यांनी सपोर्ट करा त्यांना. व्हिडिओला त्यांच्या लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा आणि माझ्या पण व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा. आणि मी छोटासा व्हिडिओ त्यांचा बघा मी काढलाय, थोडासा मी ट्राय केला की दाखवण्याचा तुम्हाला. त्यांचं दुःख एवढं आहे ना, खूपच दुःख आहे त्यांचं. त्यांचं दुःख बघून पण खूप म्हणजे खूप असं अवघड वाटतंय. पण त्या बाळाला पण परमवीर भाऊ आणि साक्षीच्या बाळासाठी खूप खूप भावपूर्ण श्रद्धांजली. बाळा तू कुठेही राहा पण सुखी राहा. आणि परमवीर भाऊला आणि साक्षीला पण चांगलं आणि अजून हळूहळू हळूहळू त्यांना म्हणजे व्यवस्थित रुळावर येण्यासाठी त्यांना सगळ्यांनी सपोर्ट करा आणि त्या व्यवस्थित फुल हिंमत हिमतीनं की मी अजून पुढं जाऊ शकतो अशी सपोर्ट करत जावा. वाईट कमेंट करत जाऊ नका, कारण वाईट कमेंट करून काहीच उपयोग नाही आहे. त्यामुळंच तरी पण बघा मी प्रयत्न केले त्या भाऊंचा थोडासा व्हिडिओ दाखवण्याचा. नक्कीच बघा तुम्ही पण. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. नक्कीच बघा तो व्हिडिओ, बघा तो व्हिडिओ किती दुःखदायक आहे.
मित्रांनो, भरपूर जण म्हणायला लागले की कशानं परीला असं झालं तसं झालं, काही जण नाव ठेवायला लागले.
अचानक मध्येच काहीच नव्हतं दुखत. पहिला तर हृदयाचा प्रॉब्लेम होता, ते हृदय इकडलं इकडं होतं, तुम्हाला सांगितलं होतं पहिलंच. आणि अचानक मध्येच एवढं दुखायला लागलं. अचानक साडे अकराला रात्री रोज उठत होती परी. रोज उठून दूध दूध पिण्यासाठी भूक लागत होती तिला, म्हणून रोजच उठत होती. म्हणून सगळेजण म्हणायला लागले काय झालंय, काही जण लोक नाव पण ठेवायला लागले, आम्ही तिला असं सांभाळलं नाही, रील बनवत होता म्हणते सगळे. पण ती झोपली होती तेव्हा आम्ही रील बनवत होतो. असं काय ते असे जागे असल्यावर रील बनवत नव्हतो, आई घेत होती तेव्हा रील बनवत होतो. ते पण पाच सहा मिनिटं फक्त रील बनवत होतो. असं आम्हाला वाटलं नाही की असं हे होणार आहे असं, तसं काही पण वाईट असं बोलू नका. एकदम आधीच साक्षी तर एवढं म्हणजे साक्षीला पण एवढं वाटायला लागले. आता एवढे दिवस झाले, अचानकच काय झालं ती पण मला कळलं नाही. असं श्वास तिचा अडकल्यावानी करायला लागली. अकरा वाजता उठली अचानक आणि बरोबर जण म्हणायला लागले की तुम्ही असं तिच्याकडे लक्ष नाही दिलं, ती काय असं म्हणजे माझी काही मुलगी नव्हती का, म्हणजे माझं म्हणजे एकदम माझं मेल्यासारखं होतंय माझ्या मनामध्ये. साक्षी अशी एवढी रडती, भरपूर जण म्हणाले की तुम्ही वाईट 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 बोलायला लागलं. मी इकडे लांब साक्षीपासून सुद्धा लांब येऊन बसलोय, कारण की इकडे साक्षी सुद्धा रडायला लागली. मोबाईल दुसरा पण मोबाईल माझ्या खिशामध्ये आहे. अचानक साडे अकरा वाजता दुखायला लागलं, म्हणून आम्ही डायरेक्ट अर्धा तासामध्ये दवाखान्यामध्ये गाडी करून गेलो. आणि डायरेक्ट दवाखान्यामध्ये नेल्यावर डॉक्टरांनी म्हणलं अचानकच असं झालंय, बघ काय झालंय ते. मग डॉक्टर म्हणले लय सिरियस आहे, काहीच म्हणजे अं, हे नाही असं गॅरंटी नाही म्हणले त्याची, असं एकदम सिरियस आहे म्हणले. असं एकदम घाबरून टाकलं. मी तसं एवढं रडलो, आई तर आई पण सारखी रडायला लागली, साक्षी पण रडायला लागली. एवढं म्हणजे असं वाईट वाटलं. आणि तिच्या तिला सलाईन हे लावलं. तिच्या म्हणजे हृदय असतं, हृदयामध्ये तुला मन लागत नाही, सारखं तिची आठवण येते. वडील होते ते वडील पण गेले. वडील गेल्यावर असं करमत नव्हतं, एकदम उदाससारखं वाटत होतं. म्हणून मी साक्षी समोर रडायला सुद्धा झालं. आईला आता बाळ आल्यापासून थोडं बरं वाटत होतं.
नाही त्या भाऊंच्या बाळाला बघू, म्हणजे बाळाला तर काय आपण छोट्यापणीच बाळाला बघितलं, पण तिचे वडीलच एवढे दुःख करून घेतात ना, त्याच्यामुळं यायला नव्हतं पाहिजे होतं. कारण साक्षी पण एवढी समजदार नाहीये असं वाटतं मला त्या व्हिडिओमधून, कारण खूप छोटी आहे ती, छोट्यापणामध्येच मला वाटतं कमी वयामध्येच लग्न झालेले आहे, त्याच्यामुळे तिला पण जास्त नॉलेज नाहीच आहे. कारण ती अशी वागती बोलती राहती अशी ना, एवढं नॉलेज नाहीये तिला पण, पण ती ना समजच आहे अजून. तरी पण तिच्या घरचे तिला खूप छान समजून घेतात, तिचा नवरा पण खूप छान समजून घेतो.
त्याच्यामुळे प्लीज त्यांनी पण तुम्ही सपोर्ट करा आणि असंच हळूहळू त्यांनी त्याच्यातून बाहेर निघू द्या, असं काहीतरी प्रयत्न नक्कीच करा तुम्ही. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.